महाराज की। सारी समाजेन हात जोडन नम्र विनंती छ की हम आता आवगे छा नांदगामे माई, तम बी आओ आणि आज आपणी ताकद सरकारेन दखाव दो। भाईयो, याडी भेनो, तम सारी आओ। सेवालाल महाराज की जय। बोल, लगेच सुरू कर।
जय सेवालाल मित्र हो।
जय सेवालाल।
वर्ष परंपराती सिंधू संस्कृतीती आपणो समाज आयो छ, जमात छ आणि ये जमातेर माध्यमेती आबेलुग आपणो समाज जगरो छ। जतराई आयोग छ, सारी आयोगेन ई माहित छ की बंजारा ई जमात छ आणि ये जमातेन रितसर वोनु प आबेलुंग अन्याय जे येवच, ई अन्याय दूर येन येणू आणि येनून अनुसूचित जमातीम येनूर अधिकार छ, ऊ मळेन येणू वोर वास हैदराबाद गॅजेट छ, असे अनेक गॅजेट छ, जेमाई स्पष्ट उल्लेख छ, बंजारा ई जात नसून ई जमात छ। ई गोरमाटीर पुस्तक छ, ये पुस्तकेम बी वो उल्लेख छ। इयत्ता चौथीर एक पुस्तक छ, वो पुस्तकेम सुद्धा महाराष्ट्र शासन स्पष्ट उल्लेख करी छ, गोरमाटी ई जमात छ आणि ये जमातेर माध्यमेती हमनेन हमारो न्याय लागच भ्या। हमनेन दुसरो केती काही लढेर छेई, बोलेर छेई, भांडेर छेई। आबेलुंग हमार समाजे प, हमार जमाती प जे अन्याय होच, ई अन्याय कतीतरी दूर येन येणू। आणि एर वासू आज आपणे समाजेर लोक तो आपणेन पाठिंबा देच रेच, पण दुसरे समाजेर लोक सुद्धा जाणले गेच की आबेलुंग ई समाज ढोर चरातो तो, आबेलुंग ई समाज गाडी बळदेती जगतो तो, आज ई समाज साटा तोडरोच। आणि ये समाजेन ये पाचटी माईती जर दूर करेन येणू, तो ये समाजे प आबेलुंग अन्याय होच आणि ऊ अन्याय दूर करेन येणू। अतरी सारीन आपणी विनंती छ। आणि वोर वास ई समाज सारी एक हेरोच, सारी समाजेन मार हात जोड नम्र विनंती छ, आपणो स्वार्थ बाजून रकाडो आणि आपण सारी एक छा, सकल बंजारा जमात एक छा, अतराच मातेप रकाडो आणि करन सारीन एक जोरदार घोषणा देर छ। सेवालाल महाराज की जय।
एक गोर।
1.25 लाखेर जोर।
एक गोर।
1.25 लाखेर जोर।
सेवालाल महाराज की जगदंबा माता की
जय। जय। आणि